चहा करून कवा ठेवला या गेन गेल्या आणि करतंय. मगाच म्हणलं होतं बरं का, चहा लय उशीर करू नको त्या पोरं का तसला चहा प्यायची का त्याला काय तर होतं लय उशीर चहा ठेवल्या. सकाळ रातच्या ना म्हणती मी एवढं मुलकाच महाग आंबा घेतल्या ते रस कर रस कर ठेव, अजून रस केला नाही आंब्याचा. आपल्या आपल्याच नादात आहे, गुंगारच मारते. हिचं मला काय गणितच कळलं नाही. कसलंच असं घडाघडा बोल नाही काय नाही, सारखा रोग लागल्यावानी. आ हिचं काय मला कळच नाही अगं अजिबात सुद्धा. हिनं काय म्हणून दुकान घातलंय अजून फिरून. हा
आता ह्यात कशाचं दुकान आता?
कशाचं दुकान नाही, तुला कवापासून सांगितलं आंबा घेतल्यापासून म्हणलं होतं का नाही सगळे रस कर म्हणून आंब्याचा. आ
आता रात्री खेकडा खाणार होता का आमरस खाणार होता?
मला आंबरू सकाळ रातच्या म्हणजे मग सकाळपासून तर केलास का तू? आ सारखं गप उगाच असं मॅग्यावानी बसायचं आणि कुठं ती भांडी आणि कुठं झाडून आणि त्यातच तिचा तिला काय कळतच नाही.
मग करते म्हणले की तुम्हाला संध्याकाळी.
आता चहा बी मागा सासऱ्याला केला गवताला जायचं म्हणून. अगं चहा कशाला एवढा जास्त ठेवला तरी बी एक नाही दोन नाही प्यायला की पोरी पोरी आता एवढा उशीरचा चहा प्यायला का सांग. आ काय हिचं मला कळत नाही, सारखं हिनं घरात उगाच लावलंय दुकान. आ
मी नाही लावलं दुकान.
मग कुणी लावलंय? आ ती पोरांना मी हिच्या कर कशानं अशी करती धुपती घरात म्हणती लेकरू माझं इकडं नाही तिकडं नाही. हिचं काय मनातलं कळ नाही. तर त्या दिवशी हाटीला जेवाय नेली राग जाय.
मला काय माहिती त्यांचा वेगळाच प्लॅन असेल त्याच्या मागं.
आता हिचा कशाचा प्लॅन आहे?
कळलं मला कशाचा प्लॅन होता.
आ त्या पोरानं जेवाय नेली, कसली रोटी चारून आणली 12 वाजले बेवून. मला तर काय बी
आणि मी ना म्हणलं नव्हतं त्यांना, तीच मागं लागली.
आ खाऊन पिऊन आली हसून खेळून त्याच्या सगळं. आणि ती लेकरू कामाला गेलं परवा दिवशी बी हे असला डोक्यानं टेन्शनानं ती इंजेक्शन करताना वायरीचा जॉईंट उघडा होता, त्या पोरानं चप्पल काढली, ती 10 किलोचं औषध त्या ड्रमात आणि पोरगं माझं त्या पाय पडला वायरीवर उडून या त्या लांब पडलं ती पोरगं, त्यालाच काय झालं असतं तर. हा हिचं सारखा मी डोक्यात एकच खेळतं हिच्या, हिला समजवलेलं कळ ना.
रानात गेल्यावर चप्पल घालायची का बिगर चपलीचं चालावा?
काय चुकून असेल मग काढली असेल, पण हे असं कुठलं
पण माणसानं पुढं बघून चालाव ना, एवढी वायर दिसत नाही काय?
अगं कुठलं कुठली गोष्ट कुठं जाऊन बसते तुला काय परमेश्वरानं अक्क बिकल दिली का नाही जरा? सारखं तुझं डोक्यात टेन्शन असेल तर त्यानं काय.
माझं नसेल टेन्शन त्यांना, त्या भवानीचं असेल.
हा हा तुला तर काय नसताना उद्या पोराच्या मागं लागली या, आतापर्यंत ग बसली. हा तरी म्हणलं दुखती घरात दुखती घरात काय करू नाही गप्पालेलीच आहे.
तुम्हाला काय माहिती?
हा रंजबी म्हणली अगे काय बोलतच नाही घडा घडा, काय झालंय काय झालंय. तर सकाळपासून बी मी उगं बघती काम करते, ते पल्लवीला लावलं म्हणलं आता एका तर काय शेंगा खातोयच की, पण म्हणलं हाय तिच्या आईच्या इकडं म्हणलं 4 दिवस येत्याला काय पाठीवर म्हणून तिला 2 दिवस लावलंय ह्याला शेंगाला आणि स्वयंपाकाला बोलवलंय मी. आणि माझा इथं अंगठा काल कारखान्यात मला जरा ती लोकांना लागलं, पट्टी आता सोडली एक नख माझं उसकाटलं या म्हणून भाकरीला बोलवती या.
तेच की.
तर तो ती तसलं फुगूनच काम करती, फुगूनच काम करती. पोरग माझं रात्री बी परवा दिवशी बी म्हणलं आई मला झोप नाही आली अगं.
तुम्हाला लय पोराचं कौतुक आहे, पोरग बघा कसं आहे.
हा मला झोप आली नाही म्हणला, माझ्या असं नरड दाबल्यावानी झालं. हा हिला काय कळतं बिळतंय का?
ते दाबलंय काय मग त्यांचं नरड?
त्याच्या जीवाला काय करता काय झाल्यावर ना हिचं तुफान केवढ्यात पडायचं मला.
मग लेकाला बोलावं, माझ्यापाशी बडा बडा नसती करायची.
हा तुझ्या जागात खोड दिसती छपले.
हा, माझ्या अंगात खोडी येते.
मग
तुम्ही उगं किरकिरी करू नका बघा उगं. एक तर डोक्याला टेन्शन आणि तुमची उगं किरकिर.
आता काय जर साधं टेन्शन आहे वय.
हा,
आ
एकाला करताना कळलं ना, आता आता कसं होतंय.
काय होतंय? तू त्याला जगू देत नाही.
हा, मीच जगू देत नाही, लेक जगू देत नाही.
तुला काय त्यानं हानमार केली का काय केली? आ नाही म्हणलं तुला का त्यानं हानमार केली का काय केली?
तेवढंच राहिलंय आता, म्हणून म्हणलं तेवढंच राहिलंय आता.
हा तेवढंच राहिलंय आता.
ठीक आहे, चला.
नाही नाही तुला एवढा पोरग काय बोलत नाही तर तू असं करती नाटक आणि मारल्या हाणल्यावर तर तू एक दिवस राहणार नाही.
काय बोलत कसं नाही बरं तुमचं पोरग?
आ
नीट बोललेलं बरं दिसतं तुम्हाला.
तुमचं ना आमचं म्हणू नको, तू पोरग तुझा बी नवरा इसरू नकोस.
मग तुम्हाला लेकाच्या चुका दिसते त्या का सुनाच्या चुका दिसते त्या?
लेकराच माझ्या काय झालं असतं तर त्या दिवशी
काय मी म्हणली होती काय मग तसं व्हावं म्हणून?
म्हणजे तुझ्या कर कशाला ते सारखं टेन्शन मध्ये काम करतो या.
हा, तर आमचा घर कसा साधा नाही होय.
हा मग नीट राव ग, लय दुकान घालू नको घरात.
मी नीटच आहे, लेकाला सांगावं नीट राहायला.
शब्द पडू देते का? त्या पोरला किती आरीकारी केलंय पा.
हा,
मी कधी बोलली का? कधी जाच मी केलाय का?
म्हणलंच होतं तरी असं इथं सुधारलं नाही तर वेगळं झाल्यावर तर यायचं.
हा नव तुझ्या चेहऱ्या म्हणलं 12 तास हसू नाही काय नाही, कसं त्या लेकराला कसं काय संशय यायचा नाही काय व्हायचं नाही सांग की. हा टेन्शन हा सहज साधं सुद्धा चेहऱ्या हिच्या हसू नाही, ठसठशी नाही, नवरा कष्टावून आला
कशाचं संशय, कशाच नाही. काय करते, काम सोडते, हसतच बसते.
हाय का कशी आडवं बोलती बघ. हा हिला कशाचं काडीच, हिला काडीच वळ नाही बोलण्यात तेवढी बघून घ्यायची बघ टेंबडा.
काम काय करायचं तर हसतच बसावं. तर
आ तेवढं तुरु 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 तेवढंच काम करणार, तेवढं जाणार घरात, सारखं तोंड फुगवलेलं, सारखं तोंड फुगवलेलं.
नाही मग काय करते, हसत बसते असं सारखं तुमच्यापाशी येऊन, म्हणजे तुम्हाला पण हसल्यासारखं वाटत.
माझ्या पैसे कशाला स्वतःच्या नवऱ्याला जरा ठेव की आनंदी राहू दे, कष्ट करताय लिकरू.
तर कष्ट साधं करते तो.
तुझा अजून एकच सारखं डोक्यात मुंग्या खेळते ते का? तुझ्या मनात तर काय चाललंय आम्हाला कळू दे.
लेकाच्या मनातलं बघा आधी, माझ्या मनातलं राहू द्या.
हा लेकाच्याच मनातलं बघ म्हणती अजून.
लेक म्हणून करतोय तिकडं आणि माझ्यापाशी येऊन तपतप करायची.
हा ती तुला शब्दानं बोलत नाही, तुझा आकस्ताळपणा आहे.
तीच की न बोलण्याचं तर इथपर्यंत ऐकून घेतात, त्याचं काय समजायचं नुसतं.
हा काय ऐकून घेतोय मग तुला? ना बोलावा पंचायत माझ्या पोरानं, नाही बोलावा पंचायत.
हा, तीच की.
हो परत ही धमक्या द्यायला सुरुवात आहे हिची.
हा, धमक्या साध्या देते.
हा मग काय होतंय? हा त्या पोरानं काय करावं मग हिच्या पायात?
काय नाही, आणून ठेवू द्या म्हणजे कळेल तुम्हाला पण. पोरगं काय करतंय तेच तुम्हाला बी तेवढंच पाहिजे दिसतंय.
बघू आणल्यावर मी बघते काय करायचं ते. नाही नाही बघते काय ना उगा काय उगा करून संशय मला काय बोलू.
मी आधीच म्हणलेलं तुम्हाला पण सगळं माहित असेल, पण असणारच आहे तुम्हाला बी माहित.
माहित म्हणलं तू तोंड टिचीन. माझं जर तस हा माझं जर नाव बिव घेतलंस तर बोलली एवढी बोलती.
त्यानं तर एवढी साईड घेता त्यांची, म्हणून तर त्यांची साईड घेता हो तुम्ही.
साठ माझी ती लुकरू टेन्शन मध्ये माझं काम करतंय. काल काय परवा काय झालं असेल.
आम्हाला कसलंच टेन्शन नाही, लेकरालाच टेन्शन आहे तुमच्या.
कशाचं आहे का खाया पियाला तुला घरात काय कमी आहे? आ
तेच की खाण्यापिण्यावरच नसतं.
मग कशा वाजत तुला घोड्यावर फिरवू दे का त्यानं?
हम्म.
म्हणजे तू टकडाव टकडाव करत हिंडती त्याच्यासंग.
तेच की. होय होय होय. घोडा साधी इथं गाडीवर फिरायचं म्हणलं तरी विचार करावा लागतो.
उगा बिनकामाचं काय शकले तू कारा कर कसा करू नको, नीट राहा.
मी नीटच आहे.
तुला याडायला 2 दिवस तू गुणानं राहिली चांगली, हसून खेळून जेवून खाऊन आलीच.
आव मला काय माहिती त्या नेण्याच्या मागं दुसरंच काय तर कारण असेल.
आणि हिला बरं लगे कारण कळलं. लोक भांडणं लावाय असते ती बस लोकांच ऐकत आणि कर आणि कर परपंचाचं वाटुळ.
हम्म. लोकांचं कशाला आता ऐकल्यावर कळतच की, ऐकल्यावर कळत.
लोकांच्या परपंचाचं कर वाटुळ लोकांना
तरी म्हणलं एवढं बोलू बोलू का बोलतात आज.
तर तर
हम्म. एवढं काय फिरायला आज न्यायचं, एवढं हे करून एवढी लाडीगुडी कशासाठी चालली तर त्या कारणासाठी चालली त्यांच्या.
अगं त्याच्या काय ग मनात ग, तुझ्या मनासारखं डुचू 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 करतोय.
माझ्या मनात पाप असतं तर कवाच इसकटलं असतं सगळं.
मग का त्याला छळती बिन कामाच?
हम्म. मला छळायला दिसत नाही हो तुम्हाला.
तुला काय छळतोय ते?
हम्म.
तुला हानमार करतोय?
नाही तीच राहिलं म्हणून तर म्हणलं ते बी करा आता.
आ तुला काय करतोय ते छळायला?
नाही ते बी करा आता.
हान मारल्यावर तर आम्हाला सडक सडकने ताणशील काठी घेऊन.
तेच की उग कुठं जगाच्या लाज काज तुम्ही उग मला सांभाळता, नाही तर काय कवाच तुम्ही हे केलं असत.
आम्ही नाही बाया काय करत.
जग काय म्हणून म्हणून.
जगाचं काय आहे खरं असल्यावर जगाला नसती मी भेट.
हा.
जगाला काय माहिती आहे का आतल्या तुझ्या खोड्या?
तेच की जगाला काय माहिती आतल्या खोड्या कशा असतात.
तुझा नुसता चेहरा गरीब आहे पण तू लय चॅप्टर पुरगी आहे.
हम्म. माझ्यासारखं चॅप्टर आहे बाई का.
हम्म.